असं वाटतं की भालकेच संपले असं वाटणाऱ्यांना काय?
नानांच्या विचारांचे आम्ही वारसदार आहोत. नानांची कार्य पद्धती जी आम्ही बघितली आहे तीच पुढे नेण्याचं.
काही दिवसांपूर्वी भोसले आणि आपल्या ते नगराध्यक्षपदी सामना रंगणार अशी देखील चर्चा होती, पण आता मात्र
गेली चाळीस वर्षे तेच सत्ताधारी आहेत, तेच नगरसेवक निवडून दिले जातात. प्रत्येक वार्डात जर तुम्ही गेला तर
ताई आज नाना असते तर
नाना असते तर त्यांपुरातील हजारहून अधिक विद्यार्थी बाहेर M P S C U P S C करायला बाहेर जातात. खरं तर त्यांच्या दृष्टिकोनात
पंढरपूर नगरपालिका लोकांनी आपणालाच का मतदान करावं?
बघायला गेलं तर चाळीस वर्षाच्या नगरपालिकेच्या कारभारामध्ये बेसिक सुविधा सुद्धा नगरपालिकेने लोकांपर्यंत पोहोचवलेल्या नाहीत.
यावेळी पंढरपूरची जनता नेमकी कुणाचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत? सध्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या पंढरपूर नगरपालिके रणधुमाळी जोरात सुरू आहे. एकीकडे विठ्ठल परिवारातील नेत्यांनी आधी साथ द्यायचं, आश्वासन द्यायचं आणि मग मागच्या दारातून निघून जायचं, पण हीच निवडणूक लढण्यासाठी एक रणरागिणी जिद्द होऊन आता मैदानात उतरली आहे. कारण निवडणुकीपूर्वी किंवा आताही संपूर्ण पंढरपूर शहर पिंजून काढले गेलं आहे. थांबतील ती रणरागिणी कसली, त्यातच मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणून सत्ताधाऱ्यांनाच आता धारेवर धरून विरोधकांना सळो की पळो करून सोडणाऱ्या स्वर्गीय भारत नाना यांचा विकासाचा रथ पुढे नेत जनता हाच माझा पक्ष समजून भालके नावाचं एक वादळ उठवणारी एक रणरागिणी म्हणजे प्रणिती ताई भालके हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. ताई, काय वाटतं एकंदरीत आता ज्या निव पंढरपूर नगरपालिका निवडणुका जे चालू आहेत, कधी नाही ती एवढी चर्चा पंढरपूर नगरपालिका निवडणुकीची का होते?
कारण जनतेने ही निवडणूक आज हातात घेतलेली आहे आणि ज्यावेळेस सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झालं तेव्हा सर्वसामान्य तळागाळातील लोकांकडून, जनतेकडून मला ही उमेदवारी दिली गेलेली आहे. त्याच्यामुळं एवढा उत्साह लोकांच्या मनात आहे की कुणीतरी आपला प्रतिनिधी तिथं आपल्यासाठी लढतोय, त्याच्यामुळं एवढा प्रतिसाद आहे चांगला.
ज्यांना असं वाटतं की भालकेच संपले असं वाटणाऱ्यांना काय संदेश द्याल?
लोकातली माणसं कधी संपत नसतात. आम्ही रोज जनमानसात आहोत, त्यामुळं भालके संपले असं म्हणणाऱ्यांनी खाली ग्राउंडला येऊन बघावं की सर्वसामान्य लोकांचा किती प्रतिसाद आमच्या पाठीमागं आहे ते.
ताई, आम्ही सातत्याने पाहतोय गेले सकाळपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत मतदारांना भेटी घेटी घेतात, हे ऊर्जा हे बळ नेमकं कुठून येतं आपणाला?
मला खरं तर नानांचा म्हणजे नानांच्या विचारांचे आम्ही वारसदार आहोत. नानांची कार्य पद्धती जी आम्ही बघितली आहे तीच पुढे नेण्याचं काम आम्ही आज तळागाळात पोहोचून करत आहोत. आणि जी सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना त्यांच्यातून मिळणारा जो प्रतिसाद आहे, त्या आपलेपणाची जी भावना आहे तीच ऊर्जा आणि लढण्याचं बळ देण्याचं मोठं कारण आहे.
सध्या आम्ही पाहतोय जनता एकीकडे आहेत, नेते एकीकडे आहेत, काय सांगाल?
आम्ही जनतेतली लोकातली माणसं आहे, त्यामुळं नेहमी आम्ही लोकांसोबत असतो आणि त्याच्यामुळं मला असं ही इलेक्शन म्हणजे कुणी एकटी मी लढते असं वाटत नाही. आमची ही लढाई आहे ती सर्वसामान्य लोकांची सगळ्यांची मिळूनची आहे.
खासदार प्रणितीताई शिंदे यांनी देखील एक पॅनल सध्या स्वतंत्र गट उभा केला होता, पण काही अनुषंगाने त्यांनी पाठीमागे घेत आपल्यालाच त्यांनी पाठिंबा दिला आणि आपलीच उमेदवारी जाहीर केली गेली. कुठेतरी लोकसभा निवडणुकीचं ते फळ आपल्याला मिळतं असं वाटतं?
हां, निश्चितच असं वाटतंय, कारण ताईंचा पण प्रचार करताना मी तितक्याच हिरिरीने केलेला आहे. माझ्यावर कुठलीही जबाबदारी टाकली, मग ती ग्रामपंचायतच्या सदस्याचा प्रचार करण्याची असू द्या किंवा आदरणीय ताईंच्या प्रचाराची धुरा असू द्या, ती मी तितक्याच समर्थपणे हे केलेली आहे. त्याच्यामुळं ताईंचाही मला तितका चांगला प्रतिसाद आणि पाठिंबा आहे.
यावेळी पंढरपूरची जनता नेमकी कुणाचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत?
ज्या पंढरपूरच्या जनतेने ठरवलेलं आहे मागच्या सत्ताधाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा.
खरं तर विरोधकांकडे आता सध्याची पंढरपूर नगरपालिका ही सर्वसाधारण महिला आहे, तरी देखील त्यांनी ओबीसी महिला पुढे केलेला आहे नगराध्यक्षपदी. मग कुठेतरी विरोधकांकडे सर्वसाधारण महिला गटातील एकही सक्षम उमेदवार नाही असं वाटतं का?
तसं बघायला गेलं तर म्हणजे मी काय जातपात न करणारी व्यक्ती आहे. मी अगोदरही सगळ्यांना सांगितलेलं आहे की माणूस ही जात आणि माणुसकी हा धर्म म्हणून काम करणारा आम्ही काम करत आलेलो आहो आहोत. आणि नानांनी देखील काम करत असताना अठरा पगड जातींना, तळागाळातील सर्वसामान्य लोकांना हाताशी धरून काम केलेलं आहे आणि तोच वारसा आम्ही पुढे चालवतोय. तसं बघायला गेलं तर तुम्ही ओबीसीचं म्हणा म्हणत असाल तर समाज पुरुषांच्या ज्यावेळेस पुतळा उभारणीचं कार्य चालू होतं इथं पंढरपूरमध्ये, तर आपल्या महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असू द्या, अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला केलेली हे असू द्या, तसेच सर्व महापुरुषांचे म्हणजे कुठल्याही जातीपातीच्या पलीकडचं राजकारण नानांनी केलेलं आहे आणि ते पुतळ्या उभारण्याचं काम नानांच्या नगरपालिकेच्या कार्यकाळात झालेलं आहे.
सध्या निवडणुकीमध्ये आपणाला कोणाचं आव्हान वगैरे वाटतं?
नाही, मला कोणाचं आव्हान वगैरे काही वाटत नाही, कारण आपण तळागाळात काम करून इथंपर्यंत आलेलो आहोत, त्यामुळे मला आव्हान वगैरे असं काही वाटत नाही. उलट मीच समोरच्या मी विकासाचं विजन घेऊन, पंढरपूरचा विकास आणि त्या विकासाचं विजन घेऊनच इथं रिनांग रणांगणात उतरलेले आहे. समोरच्या उमेदवारालाच माझं आव्हान आहे की तुम्ही पंढरपूरच्या विकासावरती बो माझ्यासोबत येऊन डिबेट करावी शिवतीर्थावर, असं मी त्यांनाच आव्हान करते.
खरं तर पंढरपूर शहरातील अनेक तरुण मुले आहेत ते पुणे पुणे या ठिकाणी अभ्यास शिकायसाठी किंवा M P S C U P करण्यासाठी, त्या संदर्भात आपले काही आपण काही या ठिकाणी काय करणार आहात का तरुण मुलांसाठी काय?
आता आज आज बघ बघितलं तर पंढरपूर पुरातील हजारहून अधिक विद्यार्थी बाहेर M P S C U P S C करायला बाहेर जातात. खरं तर त्यांच्या दृष्टिकोनातून विचार करण्याची खूप गरज आहे. नगरपालिकेच्या मार्फत एक सुसज्ज अशी लायब्ररी असू द्या किंवा त्यांचा जो अभ्यासक्रम आहे त्या पुस्तकांनी सज्ज अशी लायब्ररी आपल्या पंढरपूर तालुक्यात उभारण्याचं काम आपण नक्कीच आपल्या माध्यमातून करू शकतो आणि ते व्हावं असं माझी पण इच्छा आहे.
खरं तर पंढरपूर नगरपालिकेच्या नेमक्या कोणकोणत्या मूलभूत समस्या आहेत आणि या समस्याचा आपण कशा पद्धतीने निरंकार करणार आहात?
पंढरपूर तालुक्यात बघायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाची समस्या जी धुळीची आहे, धूळमुक्त पंढरपूर मला करायचं आहे, खड्डेमुक्त पंढरपूर करायचं आहे. तसं बघायला गेलं तर चाळीस वर्षाच्या नगरपालिकेच्या कारभारामध्ये बेसिक सुविधासुद्धा नगरपालिकेने लोकांपर्यंत पोहोचवलेल्या नाहीत. मी माझ्या अर्ज भरायच्या दिवशीच सांगितले आहे की नगरपालिकेच्या स कामाची सुरुवात नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला करावं लागणार आहे आणि मग नंतर सर्व शहरातील आपल्याला विकास करायचा आहे. रस्ते खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यावर खड्डेत हेच कळत नाही. आणि दुसरी गोष्ट, घाणीचं साम्राज्य इतकं माजलेलं आहे, त्याच्यावर उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. स्वच्छ पाणी प पुरवठा करणं शहराला खूप गरजेचं आहे. इथं फिल्टरची जी क्षमता आहे ती वाढवणं खूप गरजेचं आहे. टी डी एस चेक करून पाणी पुरवठा करणं खूप गरजेचं आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या निगडीत ज्या समस्या आहेत त्याच्यावरती अगोदर उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपली झोपडपट्टी पट्टी एरियात जो बघताय जो पाणी पुरवठा कसा जातो की ड्रेनेज लाईन आहे ना, त्या ड्रेनेज लाईनच्या लगतच पा पिण्याच्या पाण्याची लाईन गेलेली आहे आणि ज्यावेळेस ड्रेनेज लाईन फुटती त्यावेळेस त्या त्याचं घाण पाणी आपल्या पिण्याच्या पाण्याच्या लाईनमध्ये मिक्स होतं आणि असं महिला मिश्रित पाणी पाजण्याचं पाप इत कितीतरी वेळा नगरपालिका नागरिकांसोबत करत आहे.
खरं तर पंढरपूर नगरपालिका लोकांनी आपणालाच का मतदान करावं?
मी तमाम मायबाप जनतेला आव्हान करते की मतदान कुणाला करावं तर काम करणाऱ्या माणसाला करावं, तुमच्यापर्यंत पोहोचणाऱ्या माणसाला क करावं. नगरपालिकेतील जो निवडून जाणारा व्यक्ती आहे तो समाजातील तालुक्यातील प्रत्येक घटकांना विचारात घेणारा व्यक्ती असावा, त्यांच्या समस्या जाणून घेणारा व्यक्ती असावा आणि त्या समस्या सोडवणारा व्यक्ती असावा. अशा व्यक्तीला तुम्ही मतदान करावं. गेली चाळीस वर्षे तेच सत्ताधारी आहेत, तेच नगरसेवक निवडून दिले जातात. प्रत्येक वार्डात जर तुम्ही गेला तर नगरसेवकही तेच आहेत, सत्ताधारीही तेच आहेत, पण समस्याही तशाच आहेत. कुठल्याही समस्याचं निवारण केलं गेलेलं नाही. कुठंतरी हे बदललं गेलं पाहिजे आणि हे थांबलं पाहिजे. लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना त्या समस्या आपण सोडवण्यासाठी त्यांच्यासाठी सज्ज व्हायची आपल्याला गरज आहे.
खरं तर काही दिवसांपूर्वी भोसले आणि आपल्या ते नगराध्यक्षपदी सामना रंगणार अशी देखील चर्चा होती, पण आता मात्र भोसले आपल्या सोबत आहेत, का वाटतं?
चांग म्हणजे चांगलंच वाटणार आहे, कारण काकूंनी मा म्हणजे मुलीच्या पाठीमागं उभं राहायचं ठरवलंय असं मला वाटतंय.
शेवटचा प्रश्न ताई, आज नाना असते तर?
नाना असते तर त्यांचा एक कार्यकर्ता त्यांच्या सोबतीला तयार होतो या गोष्टीचा त्यांना नक्कीच आनंद वाटला असता, कारण नानांच्या तालमीत तयार झालेले आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या नानांनी नेहमी समाजकारण करत असताना त्यांच्यासोबत एक नाना रूपी कार्यकर्ता तयार करण्याचं काम केलेलं आहे आणि तीच उमेद आणि तीच जोश घेऊन आम्ही काम करणार आहोत.
तर हे होते पंढरपूर न नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रणितीताई भालके यांनी पंढरपूर शहराबाबत कशा पद्धतीने आपण व्हिजन करणार आहात, पंढरपूरच्या देखील काय समस्या आहेत, कशा पद्धतीने सोडवणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं गेलं आहे. कॅमेरा नक्षे व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर.